होते. मी पहिलेच सांगते, मी जोरात आवाज काढणार आहे, कारण बऱ्याचदा प्रतिउत्तर देताना प्रतिउत्तर देताना मला असं वाटतं की ज्याने प्रश्न विचारलाय त्याच्यापेक्षा आपला आवाज दुप्पटीने लागलाच पाहिजे. तर पहिलेच सांगते, माझा आवाज खूप जोरात येणार. Thank you. So यांनी मला मगाशी सांगितलं होतं की कोणी जर आपल्या मागून वार केला, मागून कोणीतरी हात पकडला तर त्याच्यावर प्रतिवार कसा करायचा.
तिला माईक द्या प्लीज.
मागून जर आपल्यावर कोणी वार केला तर त्याच्यावर प्रतिवार कसा करायचा हे त्यांनी मला सांगितलं होतं. आणि मला पण ही गोष्ट आजच कळली की आपल्या बॉडीतला सगळ्यात वीक पॉइंट हा आपला सेंटर पॉइंट असतो, आपल्या चेस्टचा सेंटर पॉइंट. तर ह्यांच्याकडून मी एक दोन प्रात्यक्षिक इथे शिकले आहे जे मी तुम्हाला दाखवेनच, पण मला वाटतं की हा विषय मुळात खूप महत्त्वाचा आहे आणि तो शाळा कॉलेजेसमध्ये झालाच पाहिजे, कारण आपल्याला खूप सवय लागली आहे गप्प बसण्याची आणि वार आपल्यावर होतो, अन्याय होतो, अत्याचार होतो. पण जसं ऊर्जा म्हणते सिरियलमध्ये की तक्रार करणं हा गुन्हा नाहीये, तर अन्याय सहन करणं हा गुन्हा आहे. तर मला वाटतं ह्या निमित्ताने जसं आपण शारीरिक वार झाल्यानंतर कसा स्वतःचा बचाव करायला पाहिजे हे शिकतो, तसंच जेव्हा आपल्यावर अन्याय होतो, अत्याचार होतो, त्याच्या विरोधात तक्रार करायला पाहिजे, त्याच्या विरुद्ध आवाज उठवायला पाहिजे, हे सुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे.